जो पाडलाय त्यांना shivsena पद्धतीने हिशोब मिळणार.
100% देणार.
जो अधिकारी असेल ना त्याला आमच्या मराठी भाषेत सांगितलं ना तर नांगरा सकट.
आज pune महानगरपालिकेच्या कार्यसम्राट अधिकाऱ्यांनी, कार्यसम्राट म्हणजे त्यांनी फ्रंट मार्जिन म्हणून त्यांनी कारवाई या ठिकाणी केली.
मीडियामध्ये बोल ना,
तर मला काय म्हणायचं आहे, आता गुडलक चौकापासून आपल्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनपर्यंत जे फ्रंट मार्जिन आहे त्याच्यावर तुम्ही कारवाई केली का? आणि हा बोर्ड माननीय shivsena प्रमुखांनी गेली 40 वर्षापूर्वी या बोर्डाचं उद्घाटन केलं, शाखेचं उद्घाटन केलं होतं. या बोर्डाचा काही संबंध नाही. या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल, हे पलीकडे अनधिकृत मार्केट आहे, त्यावरती अनधिकृत मोठा बोर्ड आहे 50 बाय 50चा, त्याच्यावर कारवाई नाही आली. पण फक्त एक shivsena शाखेचा या ठिकाणी जो बोर्ड होता गेली 40 वर्षाचा, तो या ठिकाणी पाडण्यात आला. काय मला कळलंच नाही, मग किती कार्यसम्राट प्रशासन या ठिकाणी काम करतंय. फर्ग्युसन रस्त्यावरनं म्हणजे गुडलक चौकापासून तुम्हाला सांगू इच्छितो मी, आपल्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनपर्यंत लाखो रुपये हप्ता या ठिकाणी pune महानगरपालिकेचे अधिकारी लोक कलेक्ट करतात. त्यांचे अधिकृत या ठिकाणी पैसे घेणारे लोक पण ठरलेले आहेत काय, त्याच्यामुळे ही म्हणजे कार्यसम्राट मी म्हटलो, तुमच्या लक्षात आलं असेल. आता या ठिकाणी उद्या तुम्ही आलात,
पोलीस महापालिका आयुक्तांना भेटणार तुम्ही या संदर्भात? पोलीस आयुक्तांना भेटून काय
उद्या 100% भेटणार
पोलीस आहेत तर नाही भेटणार.
आणि pune पोलीस आयुक्तांना पण आम्ही भेटणार,
हा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करताय, मात्र ते म्हणतील की नाही, हे बोर्ड अनधिकृत होता.
100% करणार. का नाही करावी? कुठं होता?
shivsena बोर्ड अधिकृत नसतोच.
ते म्हणतील हे सगळं अनधिकृत बांधकाम आहे.
अहो, गेले माननीय shivsena प्रमुखांनी या बोर्डाचं उद्घाटन केलं होतं. माननीय shivsena प्रमुखांनी गेले 40 वर्षापूर्वी, आणि आत्ता स्वप्न पडले का नाही? हा अनधिकृत बोर्ड दिसला नाही का मागचा एवढा? हा वरचा बघा, हा अनधिकृत बोर्ड आहे, हे मार्केट अनधिकृत आहे, हे तुम्हाला दिसलं नाही का? हे फक्त शिवसेनाचा बोर्ड दिसला, एका पक्षाचा बोर्ड दिसला. हा
तो पाडलाय त्यांना shivsena पद्धतीने हिशोब मिळणार. जो अधिकारी असेल ना त्याला आमच्या मराठी भाषेत सांगितलं ना तर नांगरा सकट.
100% देणार.
कारण ही डेअरिंग दोन्ही आयुष्यात केली होती इतक्या वर्षात एवढ्या ठिकाणी बोर्ड आणि बोर्ड आणि बोर्ड बोर्ड हा अधिकृत अनधिकृत शिवसेनेबद्दल नसतो.
नाही, त्याला 2 दिवसात, त्याला 2 दिवसात, त्याला 2.
आम्हाला वाटेल त्या चौकात बोर्ड लावतो आम्ही, आणि ही आमची पद्धत आहे. आणि आमच्या बोर्डाला हात लावतो ना त्याला आमच्या पद्धतीने हिशोब देतो आम्ही, आणि ही आमची हिस्ट्री आहे. आणि ह्या कारवाया आमच्याकडे हिशोब आहे या अधिकाऱ्यांचे की का आज कारवाई होती, आज रिकामं, उद्या परत तिथं दुकान धाडल्या जातात. तुम्ही एवढे जर कार्यतत्पर आणि एवढे कर्तव्य तत्पर आहेत तर तुम्ही ती कॉन्स्टंट का ते लागणार नाही का आहे ना. तुम्ही जर एवढे कर्तव्यदक्ष आहेत, तुम्हाला पगार मिळतो कसला, तिथं लागायला पाहिजे अशा पद्धतीने.